तसं तर ब्लाऊजचे बरेच असे प्रकार आहेत, पण त्यातल्या त्यात सर्वांचा आवडीचा, सर्वांना पसंत असलेला, फिटिंगमध्ये एकदम परफेक्ट आणि सुंदर बसणारा आणि मुख्य म्हणजे टेलर लोकांच्या पसंतीचा जो ब्लाऊज आहे तो आपण आज कटिंग करणार आहोत. याच्यामध्ये 36 इंच साईजचा आपण प्रिन्सेस कटचं ब्लाऊज जे आहे त्याचं ड्राफ्टिंग, त्याचं कटिंग संपूर्ण काही शिकणार आहोत. याच्यामध्ये जे काही मेजरमेंट आहे त्याचे आपल्याला सूत्र कसे तयार करायचे आहेत, सूत्र कसे काढायचे आहेत हे सुद्धा आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर बिलकुलही व्हिडिओ स्किप नाही करायचा आहे. ओके, नमस्कार मैत्रिणींनो, deep's tailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आज आपण 36 इंच साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. याचं संपूर्ण ड्राफ्टिंग कसं करायचं आहे, पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे आणि त्यानंतर आपण ब्लाऊज कसं कटिंग करणार आहोत हे बघणार आहोत. तर व्हिडिओ बिलकुलही स्किप करू नका, मी पुन्हा एकदा सांगते. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळणार आहे. तर चला व्हिडिओला आपण आता सुरुवात करणार आहोत.
तर बघा, इथे पेपर पॅटर्न काढण्यासाठी मी इथे न्यूजपेपर घेतलेला आहे. प्लेन पेपर माझा संपलेला होता, त्यामुळे मी न्यूजपेपरवर आज मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, ती इथे डबल फोल्ड पेपर मी अशा पद्धतीने घेतलेला आहे. त्याची फोल्डिंगची जी बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. प्रिन्सेस कटचं हे पॅटर्न असणार आहे. 36 इंच साईजचं हे पॅटर्न आहे. सगळ्यात अगोदर इथे आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. जे काही मेजरमेंट आहे ते मी साईडला इथे लावून दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. इथे मी उंची घेत आहे आणि उंचीमध्ये मी 1 इंच प्लस केलेले आहे. मग हे अशा पद्धतीने आपल्याला अगोदर लाईन आखून घ्यायची आहे. इथे पेपरला वेगळी एक्स्ट्रा लाईन आखायची काही गरज नाही, म्हणजे जसं की शोल्डरसाठी आणि उंचीसाठी जी न्यूजपेपरला लाईन दिलेली आहे तीच इथे घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथे शोल्डर घेतलेला आहे. शोल्डरचं पण सूत्र मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यानंतर आपण घेणार आहोत मुंडा. मुंड्याचं माप कशा पद्धतीने काढायचं आहे बघा, इथे मी कॅल्सीवर हे जे मेजरमेंट आहे ते करून दाखवलेलं आहे तुम्हाला. इथे आता मी मुंड्याचं माप टाकलेलं आहे आणि एक लाईन आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून झाल्यानंतर आपण इथे घेणार आहोत चेस्ट, म्हणजे इथे आता आपल्याला घडी टाकायची आहे. तर घडीचं पण सूत्र रेडी करून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि इथे मी घडी टाकून घेतली आहे, त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे आणि इथे एक मी लाईन आखून घेत आहे. ही लाईन आखून झाल्यानंतर वरती आपल्याला जे शोल्डर आहे तिथे पण एक लाईन आखून घ्यायची आहे तिरकस अशी.
अर्धा इंचाचा उतार देऊन. त्यानंतर आपण कमरघेरकडे येणार आहोत. जे कमरघेर आहे त्याचं पण सूत्र रेडी केलेलं आहे बघा इथे मी, आणि हे कमरघेरचं माप जे आहे, जी काही घडी आली आहे ती टाकून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच एक्स्ट्रा घेऊन इथे मी लाईन आखून घेत आहे. तर ही अशा पद्धतीने आपला जो चौकोन आहे तो रेडी झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा इंच आतमधून घ्यायचा आहे मुंड्यासाठी. हे अशा पद्धतीने हे मुंड्यासाठी घेतल्यानंतर आता इथून आपण गळ्याची जी रुंदी आहे ती मोजणार आहोत. त्या अगोदर मुंडा जो आहे त्याला आकार द्यायचा आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी इथे मी 2 आकार घेणार आहे. तर पहिला आकार मी 1 इंचावरती देणार आहे आणि दुसरा जो आकार आहे तो मी 0.75 इंचावरती देणार आहे. आता यानंतर गळा रुंदीकडे वळूया. गळ्याची जी रुंदी आहे वरती मी 2 इंच घेतली आहे आणि त्याच्यानंतर मी गळ्याची उंची घेतली आहे 6 इंच, जी आपली रेडी होती. अगोदर मी तुम्हाला मेजरमेंट दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर खालची जी गळ्याची रुंदी आहे ती मी 2.5 इंच घेतली आहे आणि इथे मी चौकोन आखून घेतलेला आहे. चौकोन आपला पूर्ण रेडी झालेला आहे आणि याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला आहे आपला गोल आकार. यानंतर वळणार आहोत आपण खाली कमरघेरकडे. इथे मी 4 इंचाचं मेजरमेंट घेतलं आहे, त्याच्या पुढे 2.25 इंच टाकत आहे आणि पॅटर्न जे काढलं आहे त्याच्या बाहेर 2.25 इंच घेतला आहे. खालच्या साईडने 2.25, वरच्या साईडने 0.75 इंच घेतलेला आहे आणि लाईन आखून घेतलेले आहे. तर बघा इथे साईडची पण लाईन आखून घेतली आहे. त्याच्यानंतर जिथे आपण 4 इंच घेतले आहेत ना तिथे 1 इंच घ्यायचं आहे, जिथे 2.25 इंच घेतले तिथे 1 इंच घ्यायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडचा पॉईंट ह्या बाजूला जॉईन करायचा आहे, तिकडचा पॉईंट पलीकडच्या बाजूला जॉईन करायचा आहे. यानंतर आपण उभ्याने घेणार आहोत साधारणपणे 3.5 ते 4 इंच. इथे 4 इंचावरती मार्किंग केली आहे मी आणि मग इथे मी लाईन आखून घेत आहे. ही लाईन आखून झाल्यानंतर काय करणार आहोत आपण, इथे अशा पद्धतीने आकार देणार आहोत. हा आपला प्रिन्सेस कटचा खालचा जो टक्स आहे तो आकार झाला. त्यानंतर पेपर उभा करायचा आहे आणि लाईन आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे. म्हणजे जी मार्किंग आहे प्रिन्सेस कटची ती मी इथे मार्किंग देऊन घेतलेली आहे. यानंतर बघा कटिंग करणार आहोत आपण. कटिंग करताना एका गोष्टीचं लक्षात ठेवायचं आहे मैत्रिणींनो, जो पार्ट आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे तो आपल्याला फक्त पुढच्या साईडने घ्यायचा आहे, मागच्या साईडने घ्यायचा नाही. नाहीतर मग काय होतं, आपलं एक्स्ट्रा होऊन जातं तिथे आणि फिटिंगला आपल्याला जमत नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण आपण इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि डबल फोल्ड पेपर घेतल्यामुळे आपण काय करणार आहोत, मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट सोबतच कटिंग करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे, हे अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा खालची जी साईड आहे ना ही एक्स्ट्राची, ती मी इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घेते. त्याच्यानंतर पुढचा पार्ट काढून टाकायचा आहे आणि यानंतर मागचा जो पार्ट आहे जो एक्स्ट्रा आहे तिथे लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्याला एवढा भाग जो आहे तो कट करायचा आहे. तर बघा जिथे मी कट दिला होता ना तिथेच माझी ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने कट करायचं आहे. त्यानंतर इथे कट करणार आहोत आपण. हे संपूर्ण मी अशा पद्धतीने आखून घेतलेलं आहे आणि मग हे मी कटिंग करणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचे ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही सर्च करू शकतायत. तिथून तुम्हाला ऑनलाईन क्लासेसचे संपूर्ण डिटेल्स मिळून जाणार आहे. आणि अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर पण शेअर केला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकतायत. आणि ॲप जे आहे ते डाउनलोड करण्यासाठी ॲपची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती पण तुम्ही चेक करू शकताय. तर बघा आता इथे मी पुढचा पार्ट कटिंग केला आहे, मागचा पार्ट कटिंग केला आहे आणि हे बघा हे अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि आता आपल्याला घ्यायची आहे स्लीव्ज. तर स्लीव्जसाठी मी दुसरा पेपर घेतलेला आहे इथे आणि स्लीव्जचं पण मेजरमेंट आपलं मी इथे मेन्शन केलेलं आहे, बघा तुम्ही बघू शकताय. तर इथे मी डबल फोल्ड पेपर घेतला आहे स्लीव्जसाठी आणि इथे ही जी स्लीव्ज आहे ना ही लाँग स्लीव्ज आपण कटिंग करणार आहोत. आणि मग ही बघा खाली अगोदर मी उंची घेतली आहे, उंचीमध्ये 1 इंच प्लस केलेला आहे. त्याच्यानंतर मी दंडघेर मोजला आहे, दंडघेर जिथे आहे तिथून पुढे मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि मग त्याच्यानंतर वरून मी खाली 3 इंच मोजलेले आहेत, म्हणजे जी आपली घडी आहे ती तिथे येणार आहे. आणि जिथे आपल्याला घडी हवी आहे तिथे मी अशा पद्धतीने बघा 7.5 इंचाची घडी टाकलेली आहे आणि मग इथे मी जॉईन करून घेत आहे. हे अशा पद्धतीने दोन्ही पण पार्ट जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे, इथून इथे हे असं, आणि आकार देऊन घ्यायचा आहे. त्या आकार देण्यासाठी वरती आपलं 2.25 इंच एक्स्ट्रा असतात आपले आणि त्याच्यानंतर हा बघा हा पहिला आकार दिला आणि हा दुसरा आकार दिला आहे. हे झालेलं आहे आपली स्लीव्ज कटिंग, म्हणजे हे पेपर पॅटर्न आपलं स्लीव्हचं झालेलं आहे. तर संपूर्ण 36 इंच साईजचं लाँग स्लीव्हजसाठीचं हे पेपर पॅटर्न मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता हे पेपर पॅटर्न आपल्याला कशा पद्धतीने कपड्यावरती ठेवायचं आहे ते पण बघायचं आहे आणि कपड्यावरती ठेवून आपण हे कटिंग पण करणार आहोत. तर बघा आता इथे हे आपलं रेडी झालेलं आहे. याच्यामध्ये आपले 4 पार्ट निघतात. एक असतो आपला पाठीचा पार्ट, त्यानंतर असतो आपला साईडचा पीस, हा बघा हा साईड पीस आहे. त्यानंतर ही दुसरी कटोरी आहे ही प्रिन्सेसची आणि ही आहे आपली स्लीव्ज. हे आपले 4 पार्ट जे आहेत ते रेडी झालेले आहेत. आता हे पार्ट आपल्याला अस्तरवरती ठेवायचे आहेत अगोदरती, त्याच्यामुळे मी इथे 1 मीटरचं अस्तर घेतलेलं आहे, कारण की मला लाँग स्लीव्ज इथे कटिंग करायची आहे. तर त्यासाठी मी इथे 1 मीटरचं अस्तर घेतलं आहे. आणि अस्तर कटिंग करण्या अगोदर आपल्याला त्याला छान अशी प्रेस पण करणं गरजेचं असतं.
मी इथे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे, त्याला प्रेस करून घेतलेले आहे आणि आता इथे बघा अशा पद्धतीने एक एक पार्ट मी इथे ठेवत आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही पेपर पॅटर्न व्यवस्थित कटिंग केले ना तर तुमचं जे मुंड्यामध्ये घोळ पडतोय किंवा मग जे शोल्डर उतरतायत हे जे प्रॉब्लेम्स आहे ना हे राहणार नाहीत. तर त्याच्यामुळे कटिंग करत असताना आपल्याला एकदम व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. तर बघा आता इथे आपल्याला एक एक पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि एक एक पार्ट आपण इथे आखून घेणार आहोत. मार्जिन वगैरे देण्याची आपल्याला काहीही गरज राहत नाही, जसं आहे तसं इथे फक्त आपण ठेवणार आहोत आणि इथे कटिंग करणार आहोत. बऱ्याचशा जणी याला मार्जिन देत असतात, इकडनं अर्धा इंच तिकडनं अर्धा इंच, तर त्याची काहीच गरज नाही. आपल्याला फक्त इथे काय करायचं आहे, जसं आहे तसं ठेवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण कटिंग करणार आहोत ना तर तेव्हा आपल्याला जी लाईन आपण आखून घेतलेली आहे ती लाईन आपल्याला तशीच ठेवायची आहे कपड्यावरती. तर बघा चारही पण पार्ट मी इथे अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घेतलेले आहेत. स्लीव्ज माझी साईडला थोडीशी कमी पडलेली आहे तर तिला मी जॉईंट देऊन घेणार आहे. आता हे आपण कटिंग करूयात. तर बघा कटिंग करत असताना आपण आपल्याला एकदम स्मूथली आणि व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे मी जी बाही आहे, जी स्लीव्ज आहे ना, तिला मी इथे जॉईंट देणार आहे. अगोदर स्लीव्ज कटिंग करून घेतली, त्यानंतर हा दुसरा जो पुढचा पार्ट आहे तो आपण कटिंग करत आहोत. जसं आहे तसंच इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा princess कट ब्लाऊज हे म्हणायला गेलं तर फार सोप्या पद्धतीचं असतं आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दिलेलं आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ एकदम व्यवस्थित बघायचा आहे आणि तुमचे जे काही छोटे छोटे जे डाऊट असतील ना ते तुमच्या ह्या व्हिडिओमधून एकदम व्यवस्थितपणे क्लिअर झाले असतील असं मला तरी वाटतंय, कारण की अगदी सावकाश पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर बघा इथे माझं संपूर्ण कट झालेला आहे. आता हा जो उरलेला कपडा आहे हा आपण साईडला ठेवणार आहोत. यानंतर मी घेणार आहे इथे ब्लाऊज पीस. हे आपलं पैठणी साडीवरचं ब्लाऊज पीस आहे. याला काठ आहेत बघा, हा जो काठ आहे मोठावाला हा मी यूज करणार आहे आपल्या स्लीव्हसाठी. ही जी साडी आहे ना याला दोन काठ आहेत, एक मोठा काठ होता आणि एक छोटा काठ. जो छोटा काठ आहे तो आपण यूज करणार आहोत आपल्या डिझाईनसाठी. याला मी पाठीमागच्या साईडला डिझाईन पण करणार आहे. तर बघा आता इथे थोडीशी माझी कमी पडत होती ना अस्तरसाठी स्लीव्ज, तर इथे पेपर मी पुन्हा ठेवून घेतला आहे, म्हणजे मला कळेल की किती स्लीव्ज आपल्याला कमी पडते. नंतर मी अस्तरला जॉईंट देऊन घेणार आहे.
इथे आपल्याला ब्लाऊज पीसला जास्त जॉईंट देण्याची काही गरज नाही पडत आहे. हे बघा, जसं आहे तसं मी ठेवून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला ब्लाऊज पीसलासुद्धा जॉईंट जो आहे तो द्यावा लागतो. हेवी साईजमध्ये अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स येतात आणि कपडा कमी असल्यामुळे पण आपला हा जो प्रॉब्लेम आहे तो होत असतो. इथे कपडा जो आहे एकदम व्यवस्थित मला भेटलेला होता, त्याच्यामुळे मी जसं आहे तसं व्यवस्थित असं कटिंग करू शकले आहे. स्लीव्ज अगोदर मी कटिंग करून घेतले आहे, त्याच्यानंतर मी इथे पाठीचा पार्ट ठेवत आहे. बघा, पाठीचा पार्ट पण मी तसाच ठेवून घेतला आहे. बंद बाजू आपली बरोबर आली पाहिजे. ठेवून घ्यायचं आहे याला. याला जर का तुम्हाला डायरेक्टली कटिंग नाही करता येते तर तुम्ही याला पिना लावून पण कट करू शकतायत. म्हणजे प्रत्येक पार्टला पिन लावून घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर कटिंग करून घ्यायचं आहे. आता बघा, दोन पार्ट आपले झाले आहे. आता मी इथे तिसरा पार्ट घेत आहे हा अशा पद्धतीने, आणि याला मी असं कट करून घेत आहे. अगदी सिंपल पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करू शकताय. आणि असे छान छान जे व्हिडिओज आहे ते तुम्हाला बघायचे असतील आपल्या चॅनलवरती बरेच सारे मी व्हिडिओज अगोदरही अपलोड केले आहे. जर तुम्हाला कटोरीचं पण पेपर पॅटर्न शिकायची इच्छा असेल तर त्याचे पण सिरीज मी तयार केलेली आहे पूर्ण आपल्या चॅनलवरती, तुम्ही चेक करू शकताय. तर बघा, इथे झालेलं आहे हे पण. त्यानंतर चौथा पार्ट आपला लास्टचा राहिलेला आहे. आणि हा बघा, हा काठ दिसतोय तुम्हाला माझ्या एका हाताला, तो मी डिझाईन करणार आहे पाठीच्या पार्टला, तर त्याच्यासाठी मी यूज करणार आहे. तर इथे मी ॲडजस्ट करायचं असतं आपल्याला, जर थोडाफार कपडा आपला जर उरत असेल तर काही हरकत नाही, आपण दुसऱ्या एखाद्या डिझाईनसाठी तो यूज करू शकतोय. तर हे पण मी आता इथे कट करते. आणि जवळपास आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं जे पेपर पॅटर्न होतं ते कटिंग केलं आपण. त्याच्यानंतर आपण ब्लाऊज कटिंग केला आहे. आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका मैत्रिणींनो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं संपूर्ण स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे हे शिकवणार आहे. कारण की स्टिचिंग जेवढं कटिंग महत्त्वाचं आहे तेवढं स्टिचिंग पण महत्त्वाचं आहे, तेवढं स्टिचिंग बघणंसुद्धा गरजेचं आहे. ते पण आपल्याला एकदम व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने आलं पाहिजे. ठीक आहे. तर बघा, आता इथे हा जो काठ मी तुम्हाला दाखवला हा मी पाठीच्या पार्टसाठी यूज करणार आहे. आणि इथे आपलं ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून झालेलं आहे. आणि पुढचा जो पार्ट आहे तो अजिबात विसरायचा नाही. पुढचा आपला उद्याचा येणारा व्हिडिओ तो बिलकुल विसरायचा नाही, कारण की त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं संपूर्ण स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते संपूर्ण दाखवणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचं जे आहे ते कटिंग करायचं आहे. आणि मैत्रिणींनो, उद्याचा आपण व्हिडिओ तुम्हाला बिलकुल स्किप नाही करायचा आहे, कारण की उद्याच्या व्हिडिओमध्ये ह्याच ब्लाऊजचं स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे हे आपण शिकवणार आहोत. आजच सांगितलं असतं परंतु व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल, मग त्याच्यामुळे उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. उद्याचाही व्हिडिओ ह्याच वेळेस तुम्हाला मिळणार आहे.
ठीक आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर मिळणार आहे. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग, गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही सर्च करू शकताय, तिथून तुम्हाला ते जे ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि भरपूर सारे कोर्सेस आहेत आपले, तेही अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा स्वरूपाचे, तर तुम्ही नक्कीच जॉईन करू शकताय. आणि इंस्टाग्राम आयडीला फॉलो करायला पण विसरायचं नाहीये. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.